तर हाय सगळ्यांना. गावाकडे येताना एक व्हिडिओ काढला होता आणि आता दहा बारा दिवस झालेत, परत जायचे आणि खूप वाईट वाटतंय जाताना आईवडिलापासून. हे बघा, बॅग वगैरे काढली आणि हा माझा मुलगा आहे, आंघोळ करून आला आहे आत्ताच. झिंगिऱ्या आहे माझा, झिंगिऱ्या. हे आता सुरू आहे बॅग पॅकिंग करायची. कितीही दिवस राहिलं माहेरात तरी येत नाही कंटाळा, पण कधी ना कधी मुलींना जावंच लागतंय. कोणी अशी प्रथा काढली काय माहिती, एकीकडे जन्म घ्यायचा ना दुसऱ्यांच्या घरी मरेपर्यंत राहायचं. मुलांचं बरं आहे आपलं, कुठं जायचं नाही यायचं नाही. आणि खरं म्हणजे ते तर त्यांच्या बी घरी राहत नाहीत, घर एकीकडं राहते ते एकीकडं. कमवण्यासाठी त्यांना पण आईवडील सोडावं लागते. खरं तर दोघांच्याही नशिबामध्ये आईवडिलापाशी राहणं नाहीच म्हणायचं, पण आपण तर लग्न करून दुसऱ्याच्या इथं जातो तेच दिसतं. पण खरं म्हणलं तर मुलं पण खूप स्ट्रगल करतात.